मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जेव्हाही आपण एखाद्या मेणबत्तीकडे बघतो, ही जेव्हाही आपल्याला पेटवायची असते किंवा तिच्यापासून प्रकाश मिळवायचा असतो, तर नक्कीच आपल्याला कुठल्या तरी उष्णतेची आवश्यकता भासत असते. आगपेटीमधील काड्यांची आवश्यकता भासत असते. आणि जेव्हाही आपण आगपेटीने उष्णता देऊन आपण मेणबत्ती प्रज्वलित करतो, तर नक्कीच त्यातून आपल्याला प्रकाश मिळतो. म्हणून विशिष्ट पद्धतीच्या आगीशिवाय मेणबत्ती ही जळू शकत नाही किंवा आपल्याला प्रकाशसुद्धा देऊ शकत नाही. मित्रांनो, आपल्या जीवनाचे सुद्धा असेच आहे. आपल्यामधून सुद्धा जिवंतपणा किंवा प्रकाशितपणा हा निर्माण होऊ शकत नाही. अशी कोणती गोष्ट आपल्यात तेवत आपण ठेवली किंवा निर्माण आपण केली तर नक्कीच आपण सुद्धा मेणबत्तीप्रमाणे प्रकाशित होऊ शकतो, प्रज्वलित होऊ शकतो. मित्रांनो, एक गोष्ट त्यामध्ये आहे, ती म्हणजे आध्यात्मिक जीवनाला आपण सोबत घेतल्याशिवाय आपण प्रज्वलितच होऊ शकत नाही. म्हणजे आपल्या आतमधील भागांचा आपल्याला अभ्यास करावा लागेल, स्वतःचा अभ्यास करावा लागेल, स्वतःच्या अंतरंगात काय काय चालते त्याबाबत आपल्याला अभ्यास करावा लागेल, जाणून घ्यावं लागेल. जेव्हा जेव्हा आपण अंतरंगात जाऊन स्वतःला जाणून घेऊ, स्वतःला समजून घेऊ, स्वतःला उमजून घेऊ, तर नक्कीच त्यातून जीवनाबाबत शक्ती आपल्याला मिळेल. जीवन जगण्याबाबत एक प्रकारची पॉवर आपल्याला मिळेल, जीवन जगण्याची नवी उमेद मिळेल. कारण हेच मेणबत्तीसारखे आहे. जेव्हाही आपण स्वतःचा अभ्यास करतो, स्वतःला जाणून घेतो, अंतरंगाला तपासतो आणि त्यानुसार मार्गक्रमण करतो, तर नक्कीच हे प्रज्वलित होणाऱ्या मेणबत्तीसारखेच आहे. यातूनच आपले जीवन खूप चांगल्या प्रकारे आपण मार्गक्रमण करू शकतो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.